नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही चिकन मंचुरियन, गोबीचे मंचुरियन तर तुमचे खाऊन झाले असतील, त्यापेक्षा एकदम असे भारी चविष्ट असे चीज बॉल मंचुरियन एकदा करून तर पहा. चला तर आपण आता या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, 100 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, व्हिनेगर घेतलेला आहे, डार्क सोया सॉस घेतलेला आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे, टॅमॅटो केचप घेतलेला आहे, गाजर असा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा पण बारीक असा चिरून घेतलेला आहे, सिमला मिरची पण मी अशी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1 चमचा, चीज घेतलेला आहे, आलं आणि लसूण घेतलेला आहे बारीक चिरून असा, 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, 1 चमचा काळी मिरी पावडर, चिमूटभर साखर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण चीज बॉल बनवून घेणार आहोत. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता बटाटा आहे तो असा किसून घ्यायचा आहे. बघू शकता आपला बटाटा चांगला किसून झालेला आहे. शक्यतो बटाटा किसूनच घ्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता पनीर सुद्धा आपल्याला किसून घ्यायचं आहे. असं किसून घ्यायचं पनीर त्याच्यामध्ये. बघू शकता आपला बटाटा आणि पनीर किसून झालेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये काळी मिरी पावडर घालायची आहे, ऑरिगॅनो घालून घ्यायचा आहे, चिली फ्लेक्स घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत व हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे. बघू शकता असा डो झाला पाहिजे. त्यानंतर आपण आता या डोचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेणार आहोत. असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. मग अशी वाटीसारखं करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण आता चीज घालणार आहोत व असं बंद करून घ्यायचं. असे बॉल्स झाला पाहिजे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एका बाउलमध्ये मी असं कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलेलं आहे, असं घालून घ्यायचं व ते आपण जे बॉल्स तयार केलेले आहेत ते याच्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये. त्यानंतर आपण आता हे बॉल्स डीप फ्राय करणार आहोत. इकडे मी तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये हे बॉल्स घालून घेणार आहोत. असे बॉल्स घालून घ्यायचे आहेत तेलामध्ये. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत चांगले. बघू शकता तुम्ही.
चांगला कलर आलेला आहे. आपले बॉल्स तयार झालेले आहेत चीज बॉल. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता आलं आणि लसूण घालून घेणार आहोत. मग परतवून घ्यायची आहे ती चांगली 1 ते 2 मिनिटं. त्यानंतर ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, ती सुद्धा आपण आता परतवून घेणार आहोत. अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत, सिमला मिरची घालून घ्यायची आहे, गाजर घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये, ते सुद्धा आपण आता परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं चांगलं. जास्त ओव्हरकुक नाही करायचं आहे आपल्याला इकडे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता काळी मिरी पावडर घालून घेणार आहोत, ऑर्गॅनो घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चिमूटभर साखर घालून घ्यायची आहे, मग परतवून घ्यायचं आहे चांगलं. आपण आता ह्याच्यामध्ये सॉसेस घालून घेणार आहोत. टोमॅटो केचप घालून घ्यायचं आहे, रेड चिली सॉस घालून घ्यायचा आहे, डार्क सोया सॉस घालून घ्यायचा आहे, व्हिनेगर घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मग परतवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिटं. बघू शकता अशी ग्रेव्ही झाली पाहिजे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घालून घेणार आहोत अशी, मग परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता चीज बॉल घालून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटच परतवून घ्यायचं आहे, म्हणजे शिजू द्यायचं आहे. बघू शकता आपले चीज बॉल मंचुरियन तयार झालेले आहेत मस्तपैकी असे. तोंडाला पाणी सुटलं असेल ना तुमच्या, तर नक्की ही रेसिपी करून पहा घरी. माझी ही चीज बॉल मंचुरियन ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.